या दिवाळीमध्ये तुम्हालाही अशी स्किन हवी आहे का? चला तर यासाठी मी एक घरगुती उपटन मास्क बनवलेला आहे, जो की साधा सिंपल आहे आणि प्रभावी उपाय आहे. याचा नक्की करून पहा. हा उपटन मास्क मी कसा बनवलेला आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या बाउलमध्ये मी घेतलेले आहे 2 चमचे दही. हे दही थंड आहे, जे फ्रीजमधील आहे तेच मी थंड दही घेतलेलं आहे 2 चमचे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे 1 चमचा बेसन पीठ, 1 चिमूटभर हळद आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक सिक्रेट वस्तू टाकायच्या आहेत, जे की इथं मी घेतलेलं आहे मध, हनी थोडासा घ्यायचा आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, जी की पूर्ण व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी या मिश्रणामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व मिश्रण पूर्ण एकजीव असे एकत्र करायचे आहे, जे की मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. एकदम फाईन पेस्ट बनवायची आहे आणि याच्यामध्ये एक सिक्रेट असा उपाय करायचा आहे, त्यानंतरच आपल्याला प्रभावी उपाय याचा दिसणार आहे. अशी फाईन पेस्ट बनवल्यानंतर क्रीम टाईप पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करायचे आहे. जाडसर असा थर लावून घ्यायचा आहे चेहऱ्यावरती. पूर्ण चेहऱ्याला जाडसर थर लावल्यानंतर 10 मिनटं सुकून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर सुकल्यानंतर एक असा सिक्रेट उपाय आहे, जो की त्याच्यामुळेच आपला हा उपाय प्रभावी होणार आहे. तो काय आहे तो पहा. असा कॉटनचा रुमाल पूर्ण ओला करून पाण्यामधून घ्यायचा आहे आणि पूर्ण चेहऱ्याला असा सर्कल मसाज करायचा आहे, जेणेकरून आपला सुकलेला पॅक पूर्ण असा रुमालच्या साहाय्याने काढायचा आहे आणि नंतर पाण्यामध्ये बुडवून नंतर साफ करायचा आहे. या पद्धतीने पूर्ण मास्क काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपला हा उपाय प्रभावी दिसणार आहे. पहा.